हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय भरली कारली. ते कारलं असं भारी लागतं, अजिबात कडू होत नाही आणि खूप वेगळा आपण मसाला बनवणार आहोत कारल्यामध्ये भरण्यासाठी. तर जे कारलं खात नसतील ते सुद्धा आवडीनं मच्छी असल्यासारखं हे कारलं खातील आणि 100% गॅरंटी आहे, अजिबात कारलं कडू होत नाही. नक्की तुम्ही करून पहा. तर चला बनवायला सुरुवात करूया. मी इथे कारले स्वच्छ धुवून त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत आणि आतमधल्या बियासुद्धा काढून घेतलेत. तर सर्व कारले असे मधून चिरून घ्यायचेत आणि सर्व याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण हे कारले शिजवून घेऊयात. तर इथे मी कढईमध्ये 1-1.5 ग्लास पाणी टाकून याच्यावरती चाळणी ठेवली उलटी करून आणि त्याच्यावरती हे कारले आपण आता 10 मिनिट वाफवून घेऊयात. तर 10 मिनिटानंतर पाहू शकतात कारले अतिशय मऊ असे शिजलेले आहेत. हे पहा, व्यवस्थित कारले शिजलेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेत. तर त्यासाठी स्पेशल मसाला बनवून घेणार आहोत. तर इथे मी 3 चमचे डाळं घेतलेले आहेत, म्हणजेच डाळवे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा बडीशेप आणि पाव चमचा धने टाकायचे आहेत. याने अप्रतिम टेस्ट लागते कारल्यामध्ये. तर इथे पहा, हे सर्व मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेतले. तर आवर्जून तुम्ही धने आणि बडीशेप टाका, अतिशय स्वाद कारल्याचा भारी लागतो. तर इथे आता मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. अख्खे शेंगदाणे भाजून टाकले तरीही चालेल, मी ते कूट वापरलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तर हे पहा, अतिशय स्वादिष्ट असा मसाला आपला तयार झाला आहे. आता आपण ह्या मसाल्याला एक तडका देऊन घेणार आहोत. तर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे, फक्त फोडणीपुरतं टाकायचे एक पळी. यामध्ये 1 चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान फुटली याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अजिबात कच्चेपणा ठेवायचा नाही आपल्याला. तर आता आपण हा कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. तर अतिशय सुरेख असं कारलं होतं. नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, म्हणजे तुम्हाला समजेल खरंच कारलं किती चांगलं होतं आणि अजिबात कडू लागत नाही. करून तर पहा तुम्ही. तर आता आपण हा सर्व कांदा भाजून घेऊया. कांद्याचा जेवढा आपण कच्चेपणा घालू तेवढंच इथे मसाला हा आपला चांगला बनणार आहे. तर कांदा आता बऱ्यापैकी चांगला भाजलेला आहे, लालसर झालेला आहे. आता जे आपण वाटण करून घेतले ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्ही बटाटा सुका बनवला त्यामध्ये सुद्धा हा मसाला थोडा 1-2 चमचे टाकला किंवा भेंडी मसाला बनवला, अतिशय सुरेख होतो. आता आपण इथे सर्व हा मसाला टाकून घेतला. यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊयात आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर टाकूयात.
आणि थोडासा छोटा पाव चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतले. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊयात, परतून घेऊयात. तर चांगले इथे मसाले आपण सर्व या कांद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर परफेक्ट असा मसाला आपला तयार झाला आहे. गॅस बंद करून घेऊयात. आपण याच्यामध्ये आणखीन मीठ टाकलेलं नाही आहे. तर इथे मी 5-6 पानं कढीपत्त्याची बारीक चिरून टाकलेत आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. तर कांद्यामध्ये जर मीठ टाकलं असतं तर कांद्याला पाणी सुटलं असतं आणि ओलसर झालं असतं मिश्रण आपलं, त्यामुळे मी मीठ आत्ताच टाकलेलं नाही आहे. तर गॅस बंद करून घेतल्यानंतर आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर आता चवीनुसार मीठ टाकूया आणि परत एकदा हे सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. तर परफेक्ट असा आपला कारल्यामधला मसाला बनवून तयार झाला आहे. तर खूप छान सुगंध येतोय मसाल्याचा. आता आपण हे सर्व मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊया. तर सर्व इथे मी हे सारण ताटामध्ये काढून घेतले. आता थंड झाले, आता आपण हे कारल्यामध्ये भरून घेऊयात. तर कारले व्यवस्थित आपले थंडसुद्धा झालेत. आता जेवढं याच्यामध्ये सारण बसेल तेवढं असं दाबून भरायचे. हे पहा अशा पद्धतीने. आणि हे कारले असं बंद करून घ्यायचे किंवा तुम्ही याला दोरा म्हणजेच धागा बांधला तरीही चालेल, म्हणजे फ्राय करताना मसाले बाहेर येणार नाही. भरपूर कारले असेल तर नक्कीच धागा बांधा, म्हणजे व्यवस्थित तळता येतात कारले, फ्राय करता येतात. तर बाकीचे सुद्धा सर्व आपण असेच कारले भरून घेऊयात. आणि कारल्याचं ना तोंड व्यवस्थित बंद करायचं, म्हणजे फ्राय करताना ना मसाला बाहेर येत नाही आणि कढईला चिटकत नाही. त्यामुळे अतिशय जास्त भरायचा नाही आहे, जेवढा बसेल तेवढाच दाबून भरायचा आणि व्यवस्थित असं तोंड बंद करून घ्यायचे. तर बाकीचे सुद्धा सेम असेच आपण कारले भरून घेऊयात. तर इथे मी कारले सर्व भरून घेतलेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतले आणि आता हे कारले आपण सर्व ठेवून घेऊयात. आणि कमी गॅसवरती अलटीपलटी करून हे कारले बाजूने फ्राय करून घेऊयात. तर एक दोन एक दोन मिनिटांनी हे कारले झाकण न ठेवताच फ्राय करून घ्यायचे. तर ते पाहू शकतात सर्व कारले मी असे अलटीपलटी करून फ्राय करून घेतलेत. तर झाकण ठेवण्याची गरज नाही, कारण कारले अतिशय मऊ असे शिजलेले आहेत. तर आपले कारले व्यवस्थित सर्व बाजूने चांगले फ्राय झालेत. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, दिसतायत ना एकदम मस्त असे कारले, कलरही खूप छान आलाय.
आणि एकदम मऊ असे कारले शिजलेले आहेत. मसालासुद्धा आपण एकदम भन्नाट बनवून त्याच्यामध्ये भरून घेतला आहे आणि अजिबात मसाला बाहेर निघलेला नाही आहे. आपण याच्यामध्ये अजिबात मीठ भरून शिजवलेलं नाही आहे किंवा मिठाच्या पाण्यामध्ये कारले ठेवलेले नाही आहेत, तरी देखील अजिबात हे कारलं कडू होत नाही. तर साध्या सोप्या रेसिपी अशाच भन्नाट तुम्हाला रोज रोज पाहायचे असतील तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि रोज अशाच भन्नाट रेसिपी पाहायच्या असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल की तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण आठवड्यातून 6 रेसिपी अपलोड करत असतो आणि रेसिपींचेच शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या साध्या सोप्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.